हिंदी सक्ती विरोधात सध्या महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगलंच तापलंय सहा जुलै रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबई मध्ये हिंदी सक्ती विरोधात मोर्चा काढणार असून या या मोर्चाच्या तयारीसाठी छत्रपती सुभेदारी गेस्ट हाऊस ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक बोलवण्यात होती यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांची इथं बैठक झालेली आहे दिनांक पाच तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला पोहोचणार आहे त्याच पद्धतीनं शहरातले जे मान्यवर आहेत जे आमदार आहेत जे खासदार आहेत आणि त्याच पद्धतीने साहित्यिक यांना देखील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी भेटीगाठी घेऊन पाच तारखेचा जो मराठी मोर्चा आहे या संदर्भामध्ये तिथे येण्याची विनंती करणार आहेत आणि आम्हाला हे देखील बघायचं आहे की शहरातले जे कोणी मराठी लोक आहेत ते कुठले लोक पाठिंबा देतात कुठले लोक देत नाही याच्यावर देखील आमचं वॉच असणार आहे तर आम्ही विनंतीसाठी आज सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जातील अशी शंभर टक्के आम्हाला अपेक्षा आहे किती लोक जाणार मी तुम्हाला आज नाही सांगू शकणार परंतु कमीत कमी पाच हजार लोकांची पेक्षा जास्त लोकांची व्यवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेना करत आहे दुसऱ्या पार्टीच्या लोकांना तुम्ही आवाहन करणार आहात निश्चित निश्चित आम्ही सर्वच राजकीय पक्षांना आवाहन करणार आहोत जसं मान्य राजसाहेबांनी सांगितलं की हा मोर्चा मराठी माणूस म्हणून टार्गेट केला आहे त्याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी यावं ही आमची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वांच्याकडे जाणार आहोत